टंट्या मामा के पूजने वाला, बिरसा मुंडा के पूजने वाला।
टंट्या मामा के पूजने वाला, बिरसा मुंडा के पूजने वाला।
आदिवासी हम एक रे। हाथों मा धोंदेली बिलखा वाला रे, आदिवासी जंगल रखवाला रे।
आदिकाल से जंगल मा रह जयाम, आदिवासी जंगल रखवाला रे।
तुम्ही देशाची शान, तुमच्या कार्याने तरले तुम्ही भगवान. गाऊ किती तुमचे गुणगान, देशासाठी दिले तुम्ही बलिदान. सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, आज 15 नोव्हेंबर, जननायक बिरसा मुंडा यांचा आज जन्मदिवस. बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी रांची जिल्ह्यातील उलीहातू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव सुकना तर आईचे नाव कर्मी हतू असे होते. बिरसा मुंडा हे लहानपणापासूनच अभ्यासात खूप हुशार होते. बिरसा मुंडा यांनी इंग्रज सरकार विरुद्ध छोटा नागपूर ठिकाणी इसवी सन 1895 साली मोठा लढा उभारला. धर्मसंस्कृतीच्या रक्षणासाठी बिरसा मुंडा यांनी इंग्रज सरकारच्या विरुद्ध जो उठाव केला, तो आज उलगुलान उठाव म्हणून प्रसिद्ध आहे. बिरसा मुंडा यांनी स्वातंत्र्य लढ्यात खूप महत्वाची भूमिका बजावली. 9 जून 1900 रोजी त्यांचा मृत्यू झाला. बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस अख्ख्या देशभरात जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या कार्यामुळे त्यांना भगवान, जननायक या नावाने संबोधले जाते. जय हिंद, जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
त्यावेळेस त्यांनी मिशनरी म्हणजे धर्मपरिवर्तन हा इंग्रजांनी चालला होता. जे आदिवासी समाज होता त्यांना ते ख्रिश्चन बनवायचे. त्याला सगळ्यात मोठा विरोध कोणी केला होता, तर भगवान बिरसा मुंडा यांनी केला होता. त्यांनी इंग्रजांविरुद्ध प्रचंड मोठं आंदोलन उभं करून धर्मांतराला त्यावेळेस विरोध केला त्या काळामध्ये. त्याच्यामुळे त्यांचं प्रचंड मोठं योगदान आहे. ते झारखंड या राज्यातले आहेत. ज्याप्रमाणे महाराष्ट्रात आपल्या सगळ्यात महत्त्वाचे इन्स्टॉलेशन प्लेसेस आहेत, त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव दिलं जातं, त्याचप्रमाणे झारखंड, ओडिसा आणि बंगालमध्ये सुद्धा भगवान बिरसा मुंडा यांना या ठिकाणी त्यांचं नाव दिलं जातं. जसं तिथलं एअरपोर्ट असेल किंवा महत्त्वाचं ठिकाण असेल, त्या ठिकाणी भगवान बिरसा मुंडाचं नाव असतं. त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये प्रचंड मोठं समाजामध्ये त्यांचं स्थान निर्माण केलं. वयाच्या लगभग 24, आता मला सांगता येत नाही, पण 20-25 वर्ष आतच त्यांना त्या ठिकाणी त्यांना मृत्यू आलेला आहे आणि त्या ठिकाणी ते गेले होते. तरी सुद्धा 25 वर्षामध्येच त्यांनी एवढं मोठं नाव करून आदिवासी समाजामध्ये आणि प्रचंड आपल्या एवढ्या मोठ्या भारत देशामध्ये धर्मांतराला आणि इंग्रजाच्या
हातोमा धोंदेली बिलखावाला रे, आदिवासी जंगल रखवाला रे.
आदिकालची जंगलमा।